शिवसेना नेते आणि खासदार Arvind Sawant आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाई, शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे. सुरुवातीच्या काळापासून ते आतापर्यंत, मग त्यामध्ये अनेक बंड असतील, अनेक नेते सोडून गेले असतील, सत्तेचा काळ असेल, विरोधातला काळ असेल, सर्व काळामध्ये तुम्ही सोबत होतात. वर्धापन दिन आलाय, काय तुमच्या भावना, काय प्रतिक्रिया?
वंदनीय हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 रोजी शिवसेनेची स्थापना केली. पहिला मेळावा काय दसऱ्याला झाला नव्हता आणि मार्मिक यायचं त्यावेळेला, खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकब्बिल है तो अखबार निकालो. आणि त्या बारीकमधलं रविवारची जत्रा असायची आणि शिवसेनेच्या शाखा सुरू झालेल्या होत्या. शाखा शाखांचे फलक लागायचे आणि त्या फलकातून स्फूर्ती यायची, चीड पण यायची की आपल्यावर कसा अन्याय होतोय. म्हणजे साधी म्हणजे शिवसेना प्रमुखांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी साध्या साध्या गोष्टी, म्हणजे आता त्या सदराचं नाव कसं द्यावं, वाचा आणि थंड बसा. पण वाचा आणि थंड बसा अभिप्रेत नाहीये, अभिप्रेत आहे की पेटून उठलं पाहिजे, कसे अन्याय तुमच्यावर होत आहेत. आणि त्यावेळी त्या कंपन्यांमधल्या नोकऱ्या, बँकांमध्ये नोकरदार, त्याच्यामध्ये मराठी माणूस कुठे तुरळक दिसायचा. तर नव्या पिढीला त्याची जाण नसेल कदाचित, त्यांना कल्पना नसेल त्याची, किंवा त्यांचा तो संघर्षाचा काळ नाही, त्यांचा दोष नाही, त्यांचा जन्मच उशिरा झालेला आहे त्याच्यामुळे. पण यातून मराठी माणूस उभा केला, स्वाभिमानी मराठी माणूस उभा केला. खरं तर रामदास स्वामींचं जे वाक्य आहे ना, महाराष्ट्र धर्म राहिला तुम्हा कारणे, तो महाराष्ट्र धर्म काय आहे तो वंदनीय हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला दाखवला. आणि तो महाराष्ट्र धर्म घेऊन मला अजूनही आठवतं, एक मी 69 साली FIL होतो तेव्हा आम्ही सीमा प्रश्नाचं आंदोलन छेडलं. त्याच्या अगोदर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या. ठाण्यात महानगरपालिका नव्हती, नगराध्यक्ष निवडला जायचा. आणि तेव्हा नगराध्यक्ष त्या त्या निवडणुकीच्या प्रचाराला आम्हाला एक भयानक वेड लागले होतं. वंदनीय शिवसेना प्रमुखांची सभा कुठे असू द्या, कुठेही, आम्ही कुठेही जायचो, म्हणजे अगदी काही मेळाव्यापुरती येत नव्हतं, जिथे असेल तिकडे जायचं, जिथे तिथे शक्य होईल तिकडे जायचं. आणि त्या नंतर जी आलेली निवडणूक, पहिल्या निवडणुकीमध्ये 1968 साली आमचे वामनराव महाडिक उभे राहिले होते, पण तेव्हा प्रजासत्ताक समाजवादी पक्षाबरोबर आमची युती झाली होती. मग जवळ होते सगळेजण त्या, आणि तेव्हा शिवसेनेचे 42 नगरसेवक निवडून आले. आणि तेव्हा सुद्धा एक विजयश्रीचं गीत होतं असं, त्याला आपण विजिगीषू वृत्तीचं दाखवणारं गीत होतं. विजयश्रीची माळ कुणाला अवघाच का हो करता वाद, ठाई ठाई घोष एक शिवसेना जिंदाबाद. हे असं स्फुरण यायचं ना ते ऐकल्यानंतर. या पेटविलीच जवानी या विजयी शिवसेनेने, पेटविला हा महाराष्ट्र पेटविलीच जवानी या विजयी शिवसेनेने, असं ते सगळं गुंफण होती त्या गाण्याची. आणि मग मजा यायची ते सगळं असताना. काय फारसं राजकारण कळत नव्हतं, पण एक कळत होतं की मराठी माणसाच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वंदनीय शिवसेना उभे आहेत आणि त्यांच्या पाठी तमाम मराठी माणसांना उभं राहिलं पाहिजे. निवडणुकीत आम्हाला 42 जागा मिळाल्या पहिल्या निवडणुकीत 1900. आणि मग त्यानंतर महापौर हे ते हे चालू राहिलं. पण फारसं निवडणुकांमध्ये अधिक लक्ष शिवसेना प्रमुखांनी कधी दिलं नाही. मुळात त्यांना ती संघटना आपण निवडणुका लढवाव्यात काय ह्या विचाराचं द्वंद्व होतं मनामध्ये. कारण सामाजिक संस्था उभी केली एक प्रकारची, समाजाची चिंता करणारी, समाजाचे प्रश्न सोडवणारी, समाजकारण करणारी. पण एकदा लक्षात असं आलं की सत्ता असली तर अधिक प्रभावीपणे काम करता येतं. म्हणून ते असं म्हणायचे, सत्ता हे माझं साध्य नाही, ते माझं साधन आहे. त्या साधनेसाठी आम्ही निवडणुका लढवतो. आणि निवडणुका लढायला लागलो. मग 85 पर्यंत असंच सुरू होतं. मग एक आंदोलन सीमा प्रश्नाचं जोरदार झालं. त्या आंदोलनात वंदनीय शिवसेना प्रमुखांना तुरुंगवास भोगावा लागला. सोबत त्यावेळचे माननीय नेते होते, मनोहर जोशी होते, दत्ताई साळवी होती, हे सगळी माणसं तुरुंगात होती त्यावेळेला. उभी मुंबई पेटलेली होती आणि शेवटी साहेबांच्याच आदेशाने ती थंडावली. आणि त्या सगळ्या ह्याच्यातून शिवसेना अधिक तेजस्वीपणे, जसा सोनं जळल्या त्याला अग्नी दिल्यानंतर जसं अधिक चमकतं तसं ते तरारून आलं अक्षरशः शिवसेना. मग निवडणुका यायला लागल्या, 90ची निवडणूक, 92ची निवडणूक, 95ची निवडणुका. या निवडणुका होईपर्यंत मधल्या काळामध्ये 1989 साल असेल माझ्या माहितीप्रमाणे, आम्ही 89 गर्व से कहो हम हिंदू ही घोषणा दिली वंदनीय शिवसेना. आणि विले पार्ल्यातली पहिली पोटनिवडणूक आम्ही लढलो. त्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला साहेबांनी ही गोष्ट 87 90 1989 87ची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांनी गर्व से कहो हम हिंदू ही घोषणा दिली. तेव्हा हेच भाजपचे लोक, तेव्हा जनता दल माहिती नाही, 77 साली एक मोठं आंदोलन झालं, शिवसेना भवनावर पण हल्ला झाला होता त्यावेळेला. आणि त्या जनता दलाच्या मध्ये भारतीय जनता पार्टी समाविष्ट होती. आणि जेव्हा साहेबांनी गर्व से कहो हिंदू ही घोषणा दिली तेव्हा हेच माननीय महाजनजी असतील, माननीय मुंडेजी असतील, यांना असं वाटलं होणार नाही असं काही. जिंकल्यानंतर त्यांना कळलं की नाही, शिवसेनेचा स्टँड बरोबर आहे. मग ते शिवसेनेकडे आकृष्ट झाले. पुढे मग युती होत गेली आणि पुढच्या निवडणुका आम्ही लढत गेलो. 95ला आमची सत्ता आली. या दरम्यानच्या काळात झालेली अधिवेशनं आहेत. मला 88चं पुण्याचं अधिवेशन आठवतं, सावरकर स्मारकात झालेलं शिवसेनेचं अधिवेशन. सावरकर स्मारकाच्या अधिवेशनात तर डांगे आले होते आमच्याकडे. डांगे ही सगळी म्हणजे विद्वान माणसं त्या अधिवेशनामध्ये येऊन शिवसेनेबद्दल त्यांची मतं परखडपणे मांडत होतो. आणि साहेब अगदी दिलदारपणे, मुळातच व्यंगचित्रकार आहे, टीका करा काय हरकत नाही ना. तर ते सगळे त्यावेळेला येऊन गेले. त्याच्यानंतर अगोदर एक रायगडला अधिवेशन झालं होतं. या सगळ्या अधिवेशनातनं आम्हाला स्वतःला जे काय अनुभव आला, संघर्ष करणं, लढणं, अन्याय सहन न करणं, अन्यायाला प्रतिकार करणं, हे मराठी माणसामध्ये गुण होते, नाही असं नाहीये. पण तरी सुद्धा एकजिनसीपणाने यावं आणि करावं अशी ताकद नव्हती. आपसात बरेच वाद असायचे. आणि त्यातलं मुलाचं सगळ्यात मोठं काय केलं असेल साहेबांनी तर जातीयवाद गाडला होता पूर्णपणे. मला त्यांचं त्या दोन गोष्टी आयुष्यभर अशी छातीवर कोरलेल्या आहेत मी त्या हृदयात माझ्या, की काय शिवसेना प्रमुखांना वाटलं असेल की त्यांनी असा विचार द्यावा. त्यांनी असं म्हटलं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडा आणि मराठी माणसं एक हो तर तुला न्याय मिळेल. ह्याच्यात समाजवाद आला का? तुमचं ते सेक्युलर बिक्युलर शब्द आहेत ना, ते जरा बघा. मग शिवसेना प्रमुखांनी जातीवाद गाडण्याचा जो मूळ मंत्र घेतला आणि मग पहिली तेव्हा खरं तर बेकारी प्रचंड तेव्हाही होती. मराठी माणसांना कुठे नोकऱ्या मिळत नव्हत्या. मग आपलं नाणं खडखडीत निघालं पाहिजे, मग त्यांना काय करणार? मग त्यासाठी भारतीय कामगार सेनेची स्थापना झाली. नोकऱ्या लावणं, नोकऱ्यात त्यांची न्याय मागण्या पदरात पाडून घेणं, संघर्ष करणं, लढा करणं, सगळं काम त्यांनी केलं. पण एक मुद्दा होता साहेबांचा, उद्योग जगला तर कामगार जगेल आणि हक्क मागताना कर्तव्याला विसरू नका. हे अतिशय कोट्स असे आहेत ना की विचारू नका. सगळ्या युनियनने त्याचा विचार केला पाहिजे. त्या पद्धतीनं ते काम करत होते. आणि मग मराठी माणसाला लोक सांगायचे, ओ तुमच्या माणसांना इंग्रजी येत नाही, त्याला टायपिंग येत नाही, असं येत नाही. मग स्थानीय लोकाधिकार समितीची स्थापना झाली 72 73च्या दरम्यान. स्थानीय लोकाधिकार समिती ही पुन्हा एक जगातील वेगळी आश्चर्यकारक संघटना संस्था उभी केली की तिला लोकल स्टँडिंग म्हणजे तिची स्वतःची घटना नाही, नोंदणी नाही, काय नाही. सामाजिक कार्य, स्वतःची नोकरी धोक्यात घालून आपल्या रस्त्यावर असलेल्या मराठी माणसाला नोकरी मिळावी यासाठी प्रयत्नशील असणं आणि ते नाणं खणखणीत करण्यासाठी त्याला प्रशिक्षण देणं, कशी मुलाखती द्याव्यात, कसं बोलावं, कसं लिहावं, कशा परीक्षा द्याव्यात, हे प्रशिक्षण देणारा ही चळवळ, सामाजिक चळवळ वंदनीय शिवसेना प्रमुखांनी उभी केली. आणि त्यातून आज मराठी माणूस जो आपण ताटमानेने बघतोय ना, त्यांनी सगळ्यांनी विसरू नये बरं. खास करून पुढे येणाऱ्या नव्या पिढीला पण हात जोडून सांगतो की महाराष्ट्र निर्मिती तुम्हाला कल्पना पण नसेल कशी झाली. मराठी भाषिकांचं राज्य असावं, पण त्या मराठी भाषिकांच्या राज्यामध्ये मुंबई असायला पाहिजे, ती नसावी असं काही लोकांना वाटत होतं. ते तिकडे आहेत पलीकडे. गुजरात आणि मुंबई मिळून महाराष्ट्र हा एक राज्य होतं, त्याचं नाव होतं मुंबई राज्य. तिथून मग मराठी माणसांसाठी महाराष्ट्र निर्माण, गुजरातसाठी गुजरात, गुजराती भाषिकांसाठी गुजरात निर्माण झाला. पण मुंबई कोणाची? त्यासाठी संघर्ष झाला. 106 लोकांनी आपले प्राण, त्यातून मुंबई मिळाली आहे बरं. ती मराठी माणसांनी टिकवली पाहिजे आणि त्याचं वर्चस्व सुद्धा मुंबईत कायम राहिलंच पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
सुरुवातीला तुम्ही असा उल्लेख केलात की समाजवादी पार्टीशी आम्ही युती केलीत आणि आमचे काही नगरसेवक निवडून आले. युतीमध्ये भाजपसोबत युती केलीत, आता इंडिया आघाडीसोबत युती आहे आणि असं म्हटलं जातंय की 1 ते 1.5 वर्षामध्ये पुन्हा एकदा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येईल. तुम्हाला शक्य वाटतंय का? त्या दिवशी किशोरी पेडणेकर देखील अशा म्हटल्या की अरविंद भाई लवकरच कॅबिनेट मंत्री झालेले पाहायला मिळतील.
अशी स्वप्न बघत नाही, पण सत्यता हे आहे की कुठल्याही परिस्थितीत सरकार येऊ शकतं ना. Anything is possible in politics, nothing is impossible. कुठलंही अशक्यप्राय नाही आहे. त्याच्यामुळे सरकार येणं आणि कारण काय, मुळात हे सरकार ज्या काय म्हणू पायावर उभं राहिलंय तो पायाच ठिसाळ आहे. खरं तर 400 पारवाल्यांना देशातील जनतेने धडा शिकवला आणि या सगळ्या प्रसंगामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख 2012 साली जेव्हा गेले ना, त्याच्यानंतर शिवसेनेचं काय होईल असे अनेकांना प्रश्न पडलेला. आता संपली बिंपली गल्लीबोळातली असतात पेंग्विन, ती सगळी बोंबलत होती, ती छोटे छोटे असतात ना, फुंकत होती. पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करताना शिवसेना, त्यांना अभिप्रेत असलेली शिवसेना, ती 2 पावलं, 4 पावलं, 5 पावलं पुढे नेली त्यांनी. अभिमान वाटतो त्यांचा, ज्या पद्धतीनं त्यांनी देशातील सर्वोच्च नेत्यांना टक्कर दिली, आवाज दिला, डोळ्यात डोळे भिडवून त्यांना आव्हान दिलं, ते साधी सोपी गोष्ट नव्हती. त्यातून त्यांनी शिवसेनेला पुन्हा बळकटी आणण्याचं काम, म्हणजे मधल्या काळामध्ये जे सारे प्रसंग आले ते शिवसेनेच्या इतिहासात कधीच आले नाहीत. असं नाही की शिवसेना सोडून गेली नाहीत लोक. अगदी हेमचंद्र गुप्तेंपासून जुन्या आठवणी काढायला तर भरपूर आहे. मग छगन भुजबळांचं बंड आहे, तिथे तेव्हाही गेले होते. मग नारायण राणेंना काढून टाकलं होतं, तेव्हाही असं झालं. पण म्हणून शिवसेना कधी ती मूळ शिवसेना तशीच राहिली. पण आता ह्या दोघांच्या आशीर्वादाने असं स्वतः मुख्यमंत्री म्हणाले बरं का, की शिवसेना पक्षाचं नाव चिन्ह आम्हाला मिळालं त्यांच्यामुळे. हे जे पाप त्यांनी केलंय ना, ते त्यांना भोगावं लागणार, लक्षात ठेवा. हा कायद्याने नाही केलं, नियमाने नाही केलं, हे पाप त्यांनी केलं शिवसेनेच्या मुळावर येण्याचं, ज्यांनी केलं त्यांनी. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये नाव गेलं, चिन्ह गेलं, त्यानंतर एक तरुण उभे राहतात उद्धवजी आणि तेजस्वीपणे एखाद्या राजाप्रमाणे लढावं ना, ती लढाई ते स्वतः अग्रभागी लावून लढतात, अग्रणी राहून लढतात, ही साधी गोष्ट नाही. आणि त्या लढाईत त्यांनी जे यश मिळवलंय ना, त्यांनी शिवसेनेचे पुन्हा एकदा सुखीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा.
दोन वर्धापन दिन उद्या साजरे होत आहेत. डोममध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे.
त्यांना विचार, तुमचा जन्म कधी झाला आणि 58चा वाढदिवस कसा साजरा करता?
आणि वेगळा प्रश्न,
एका प्रश्नाचं उत्तर आहे. तुमचा जन्म कधी झाला आणि 58वा शिवाजी वाढदिवस तुम्ही साजरा कसा करता?
उज्ज्वल निकम जे भाजपकडून उत्तर मध्यमध्ये लढले होते त्यांना विशेष सरकारी वकील म्हणून पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावरती तुमचं काय म्हणणं आहे? भाजपचे सदस्यपद देखील त्यांनी स्वीकारलंय.
भाजपाची ही पद्धतच आहे. गोगोईंनी आम्हाला अयोध्येतील राम मंदिराचा निकाल दिला, त्यांना राज्यसभेवर आणलं. असे अनेक उदाहरणं आहेत की त्यांनी अशा पद्धतीने ज्यांनी ज्यांनी आपल्याला आतून बाहेरून अगोदर मदत केलेली आहे त्यांना अशाच पद्धतीने त्याची परतफेड करण्याची जी आहे हा व्यवहार आहे. हा त्यांचा सन्मान नाही, हा तुकडा टाकला त्यांनी त्यांच्यासमोर आणि त्यांनी तो स्वीकारला.
अजून एक प्रश्न, उज्ज्वल निकमांचा मग तुम्ही याविषयी तुमची भूमिका काय असणार?
मला असं वाटतं माझी भूमिका कशाला पाहिजे, त्यांना स्वतःची भूमिका मांडली पाहिजे ना, कारण ते प्रोफेशनल आहेत. जर अधपतन जर मान्य असेल तर असू दे ना, स्वाभिमानाने जगणं ही वेगळी गोष्ट आहे हो. ती कळायला लागते, ती तिथे अंग पूर्ण असावी लागते, मुळात असावी लागते. कारण विद्वत्ता सुद्धा लाचारी पत्करताना पाहिली आपण. Every leader needs intelligent slaves असं म्हटलं जातं, त्यांना गुलाम हवे असतात आणि असे गुलाम ह्या दोघांनी कितीतरी खरेदी केलेले आहेत.
एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने भाजपसोबत गेले त्यासोबतच अजित पवार देखील गेले. अजित पवार आपल्यासोबत आल्यामुळे लोकसभेमध्ये आपल्याला फटका बसला असं आता भाजपचे आमदार बोलू लागलेत. काल पुण्यामध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये असे
म्हणून त्याच्याबद्दल राज्यसभा दिली का असं विचारा ना, फटक्याचं मलम आहे का राज्यसभा देणे असं विचारा.
पण त्यांच्याच मतदारसंघामधून अजितदादांचे जे आमदार होते त्यांच्याच मतदारसंघातून भाजपच्या खासदारांना लीड नाहीये असं देखील समोर आलंय.
अरे म्हणजेच काय आहे समजून घ्या, सगळ्या बाजूला त्यांची अशीच वाताहत लागलेली आहे. आत्ता तुमच्याकडे आता दिला ना निकाल तुम्ही, त्या निकालानंतर किती उमेदवार 2000 मताधिक्यापेक्षा कमी मताधिक्याने निवडून आले पहा, किती उमेदवार 500 आले ते पहा. अगदी आमचा अमोल कीर्तीकर जे वेळ 48 मतांनी पडतो, हे सगळी जे आहेत ना त्याची सत्यता बाहेर आणली तर मोदींना सोडूनच पळून जावं लागेल, लक्षात ठेवा. 240 नाही, कुठे लटकतील ते बघा, 160 जागा आहेत बरं अशा.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की ज्या पद्धतीने अजित पवारांचे काही आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघातून भाजपला लीड मिळालेलं नाहीये, त्याच्यामुळं तेव्हाच की काय त्यांना त्यांच्या पत्नीसाठी खासदारकी दिली का असा प्रश्नचिन्ह जे आहे ते Arvind Sawant यांनी उपस्थित केलेलं आहे. कॅमेरामॅन अजय मोहितेसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.